नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांची आपण भक्ती करतो, उपासना करतो आणि जेव्हा आपण भक्ती करत असतो, उपासना करत असतो, त्यावेळी आपल्या जीवनामध्ये असंख्य गोष्टी अशा विपरीत घडत असतात की ज्या आपल्याला प्रिय नसतात किंवा आपल्या मनाच्या विरुद्ध घडत असतात. आणि जेव्हा आपण बाहेरच्या जगामध्ये बघतो तेव्हा असं आपण बघतो की एखादा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीकडे सगळं आहे, पैसा आहे, प्रसिद्धी आहे किंवा सगळ्या सुखसोयी आहेत. आणि जेव्हा आपण असा विचार करतो की मी तर श्री गजानन महाराजांची भक्ती करते आहे किंवा करतो आहे, मग माझ्या जीवनामध्ये अशा अडचणी का येतात? तर याबद्दलचीच माहिती आपण बघणार आहोत की जेव्हा आपण भक्ती मार्गावरती असतो, आपण आध्यात्मिक मार्गावरती असतो, तेव्हा जो भक्त असतो, साधक असतो, त्याच्या जीवनामध्ये अडचणी का येतात किंवा अशा विपरीत परिस्थिती निर्माण का होतात, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर जेव्हाही आपण भक्ती मार्गावरती असतो, आपण अध्यात्मामध्ये असतो, त्यावेळी आपल्या जीवनामध्ये असंख्य अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो. कधी कधी तर आपल्या भक्तीवरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण होतात. म्हणजे आपण भक्ती करत आहोत त्यामध्ये देखील अनेक जण प्रश्नचिन्ह निर्माण करतात की काय सारखं भक्ती करत असते किंवा काय सारखं त्यामध्येच घडून गेली असते, एवढे कामं आहेत तेवढे कामं आहेत. आणि हे जे भक्तीमध्ये आपल्या विक्षेप टाकण्याचा प्रयत्न करतात ते सगळे आपल्या जवळचेच असतात. जवळचेच व्यक्ती आपल्याला सांगत असतात की अगोदर तू तुझं काम कर, त्यानंतर भक्ती कर, कारण की भक्ती ही म्हातारपणामध्ये करावी, भक्ती इतक्या लवकर करायची काय गरज आहे, सध्या समोर असंख्य गोष्टी असतात, जबाबदारी असतात, त्या पूर्ण करायच्या, त्यानंतर भक्ती करायची. परंतु जेवढ्या लवकर आपण आपल्या भक्तीला सुरुवात करू तेवढंच आपल्यासाठी चांगलं आहे. म्हणजे मला एक मागे अशी कमेंट आली होती की मुक्ती कशाने मिळते? मुक्ती म्हणजेच काय की परत आपल्याला पृथ्वीवरती जन्म घेऊन यायचं काम पडणार नाही. मग तो मनुष्य रूपातला असो किंवा वेगळ्या रूपातला असो. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की चौऱ्याऐंशी लाख लक्ष योनी आपल्याला फिरून यावं लागते, त्यानंतर आपल्याला मनुष्याचा जन्म प्राप्त होतो. म्हणजे मनुष्य जन्म हा सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे आपण जर का मनुष्य जन्मामध्ये असू तर आपल्याला आपल्या जीवनाचं सार्थक करणे हे गरजेचं आहे. माणसाचे तीन प्रकारचे कर्म असतात, संचित, क्रियमान आणि प्रारब्ध. आपण श्री गजानन विजय ग्रंथामध्ये देखील वाचलेलं आहे की तीन प्रकारचे कर्म असतात, संचित, क्रियमान आणि प्रारब्ध. आणि हे प्रारब्ध आपल्याला भोगल्याशिवाय आपल्याला या जन्मामध्ये मुक्ती मिळत नाही. परंतु जेव्हा आपण भक्ती मार्गामध्ये असतो, आपण आध्यात्मिक मार्गामध्ये असतो, आपण जेव्हा श्री गजानन महाराजांची भक्ती जास्तीत जास्त करतो त्यावेळी आपल्याला असंख्य अडचणींचा सामना करावा लागतो. आपल्यासमोर असंख्य अडचणी अशा उभ्या राहतात, विपरीत परिस्थिती उभी राहतात, आपल्यासमोर अडचणींचा डोंगर उभा राहतो. तर हे सगळं का होते? म्हणजे जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा जे आपल्याला पुढच्या जन्मामध्ये भोगायचं असते, जे काही म्हणजे खूप असे जन्म असतात की त्या जन्मांजन्मांतर आपल्याला फेर येते. आपण श्री गजानन विजय ग्रंथामध्ये वाचलेलंच आहे की भास्कर पाटलाची कथा आपण वाचलेली आहे की भास्कर पाटलांना जेव्हा कुत्रा चावतो त्यावेळी महाराज म्हणतात की मी तुला वाचवतो, सध्या तुझं आयुष्य हे दोन महिने राहिलेलं आहे, परंतु तुला पुन्हा ते भोगण्यासाठी पृथ्वीवरती यावं लागेल, दोन महिन्यासाठी यावं लागेल. तर असे किती जन्म घ्यायचे, किती जन्माचे फेरे घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला आपलं प्रारब्ध हे क्लिअर करत चालायचं. सेम तसंच की आपण देखील किती जन्म घ्यायचे आणि किती जन्माचे प्रारब्धाचे फेरे आपल्याला भोगायचे, सगळं काही परमेश्वराने तय केलेलं असते. म्हणजे भगवंताने हे सगळं काही अगोदरच आपल्यासाठी लिहून ठेवलेलं असते. म्हणजे आपल्याला माहीत नाही आपला मागचा जन्म कोणता आहे किंवा आपला पुढचा जन्म कुठला होणार आहे, परंतु आपल्याला परत पृथ्वीवरती जर का यायचं नसेल तर आपल्याला या जन्मामध्येच एवढी सेवा करावी लागेल, एवढी भक्ती करावी लागेल की पुढच्या जन्मासाठी आपल्याला काहीच उरणार नाही, आपल्याला महाराजांच्या चरणाचीच प्राप्ती होईल. तर आपल्याला जेव्हा काही अडचणी येतात, संकट येतात, दुःख भोगावे लागतात, तर भगवंताने या जन्मातलेच नाही तर अनेक जन्मापासूनचं आपलं लिहून ठेवलेलं असते की या या जन्मामध्ये समजा आता कुणाचं आयुष्य या जन्मामध्ये ऐंशी वर्षाचं असेल, पंच्याऐंशी वर्षाचं असेल, तर त्यामध्ये लिहिलेलं असते की पस्तीस वर्ष याला याचे भोग भोगायचे आहेत किंवा चाळीस वर्ष भोगायचे आहेत किंवा वीस वर्ष भोगायचे आहेत. मग परत पुढच्या जन्मामध्ये समजा कुणाचं आयुष्य हे सत्तर वर्षाचं असेल, पंच्याहत्तर वर्षाचं असेल, ऐंशी वर्षाचं असेल, मग परत तसंच रिपीट ते चालू होते की या व्यक्तीला वीस वर्ष भोगायचं आहे किंवा तीस वर्ष भोगायचं आहे. म्हणजे असं जन्मोजन्मी आपल्याला असं जन्मोजन्मी आपल्याला असंख्य फेरे हे घ्यावे लागतात. आपलं प्रारब्ध या जन्मातलं, त्या जन्मातलं, त्या जन्मातलं मिळून आपल्याला ते भोगत राहावं लागते. परंतु जर एखादा भक्त असेल जो निस्सीम भक्ती करत असेल, निस्वार्थ भक्ती करत असेल, तर त्याच्या जीवनामध्ये अडचणींचा सामना त्याला करावा लागतो. तो यासाठी की भगवंत बघतो की हा माझा खूप एकनिष्ठ भक्त आहे, निस्सीम भक्त आहे, मग अशा वेळी याचे जे काही प्रारब्धाचे भोग आहेत, असंख्य जन्मामध्ये त्याला जे भोगायचे आहेत, म्हणजे नक्कीच त्याची इंटेन्सिटी ही कमी होते. आपल्याला ते कळत सुद्धा नाही की आपण ते भोग भोगत आहे किंवा आपण एवढ्या भक्तीमध्ये डुबून गेलेलो असतो की आपल्याला समोर ते भोग जरी आले, आपल्या वाट्याला काही दुःख जरी आलं तरी सुद्धा आपल्याला काही भोग जरी आले, आपल्या विरुद्ध परिस्थिती जरी आली, विपरीत परिस्थिती आली तरी सुद्धा आपल्याला त्याचं काही वाटत नाही. कारण की महाराजांनी, भगवंतांनी तेवढी आपल्यावरती त्यांचं कवच निर्माण केलेलं असते आणि ते बघतात की हे जे भोग आहे याला एवढ्या एवढ्या वर्षामध्ये हे पूर्ण करायचे आहे किंवा एवढ्या एवढ्या जन्मामध्ये याला हे भोगायचे आहे, तर ते या जन्मामध्ये पूर्ण करून ते भोग आपल्याकडून संपून घेतात. म्हणजे मग ते आठ दिवसाचं असेल, पंधरा दिवसाचं असेल, महिन्याचं असेल, दोन महिन्याचं असेल, जे आपल्याला असंख्य जन्मामध्ये भोगायचं असते त्या एकाच जन्मामध्ये, याच जन्मामध्ये आपल्याकडून ते भोग भोगून पूर्ण होतात. आपल्याला भगवंताची प्राप्ती होते, आपल्याला भगवंताच्या चरणाची प्राप्ती होते, आपल्याला महाराजांच्या चरणाची प्राप्ती होते. तर हे कारण असते की एखादा भक्त जेव्हा भक्ती करतो त्या भक्ताच्या जीवनामध्ये असंख्य अडचणी येतात, त्या अडचणींचा त्याला सामना करावा लागतो. मग आपल्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की मी तर भक्ती करत आहे, मी तर भक्तीमध्ये माझ्याकडून सर्वश्रेष्ठ करण्याचा प्रयत्न करत आहे, मग माझ्या जीवनामध्ये अशा अडचणी निर्माण का होतात? तर त्यामागचं हेच कारण असते की भगवंताला आपण अतिशय प्रिय असतो, आपल्याला महाराज प्रिय आहेत, तसंच महाराजांना देखील आपण अतिशय प्रिय आहोत. त्यामुळे आपले जे काही प्रारब्धाचे भोग आहेत, जे संचित आहेत, जे काही क्रियमान आहेत, ते आपल्याला या जन्मामध्येच भोगून पूर्ण करायचे असतात आणि पुढचा ज- जन्म आपल्याला या पृथ्वीवरती घ्यायचा नाही आणि खरंच घेऊ नये. कारण की आत्ताचं जे काही चालू आहे कलियुगामध्ये, कलियुगाची सध्या सुरुवात झाली आहे. कलियुग जे आहे ते पूर्ण चार लाख बत्तीस वर्षाचं आहे. द्वापरयुग जेव्हा संपलं तेव्हापासून कलियुगाची सुरुवात झाली. म्हणजे सुरुवातीला तर कलियुग खूप छान होतं, म्हणजे अनेक संत झालेले आहेत. या सगळ्या ज्या आपण घटना बघितल्या, या सगळ्या आपण ज्या भक्तांच्या कथाचरित्र ऐकले ते सगळे कलियुगात कलियुगाच्या सुरुवातीला झालेले आहेत. श्री संत श्रेष्ठ गजानन महाराज हे देखील कलियुगामध्ये प्रगट झाले आहे. म्हणजे सध्याचा जो कलियुगाचा काळ आहे तो चांगला आहे, परंतु याच्या पुढचे जो कलियुगाचा काळ येणार आहे म्हणजे चार लाख बत्तीस वर्षाचा कलियुगाचा काळ आहे आणि पाच हजार एकशे पंचवीस वर्ष जवळपास झालेले आहेत आणि पूर्ण कलियुगाचा जो कालावधी आहे चार लाख सव्वीस हजार आठशे पंच्याहत्तर वर्ष कलियुगाचा काळ हा राहिलेला आहे. परंतु सध्याच आपण बघत आहोत की यापूर्वीचा दोनशे वर्षापूर्वीचा किंवा चारशे पाचशे वर्षापूर्वीचा काळ हा अतिशय चांगला होता. परंतु आता जे आपण बघत आहोत, जे जगामध्ये घडत आहे की माणसाची नियत बदलली आहे, मनुष्य बदललेला आहे, त्याची मानसिकता बदलली आहे आणि सगळं काही जग हे बदलत बदलत चालले आहे, सगळ्या गोष्टी ह्या बदलत बदलत चाललेल्या आहे. तर कलियुगाच्या अंतामध्ये एवढा भयंकर काळ निर्माण होणार आहे किंवा भयंकर भयंकर गोष्टी घडणार आहेत. म्हणजे तसं आपण ऐकतो देखील, आपण वाचतो देखील. तर आपल्याला जर का समजा महाराजांच्या चरणाची प्राप्ती करून घ्यायची असेल, आपल्याला पुढचा जन्म नको असेल, म्हणजे आपण या मनुष्य देहामध्ये आहोत तर मनुष्य देहामध्ये आपण अशा गोष्टी करायला हव्यात की जेणेकरून आपल्याला पुढचा जन्म घ्यायला घेऊन यायला नको, कारण की खूप जास्त अवघड गोष्टी होणार आहे. आणि सध्याच आपण जेव्हा गोष्टींचा विचार करतो तेव्हा गोष्टी ह्या किती अवघड झालेल्या आहेत आणि इथून पुढच्या गोष्टी अजून जास्त अवघड होणार आहेत. तर आपण जर का या जन्मामध्ये जर का भगवंताची प्राप्ती करून घेऊ शकत असेल तर किती चांगली गोष्ट आहे. त्यामुळे आपली सेवा भक्ती आपल्याला अजून अजून जास्त करण्याची गरज आहे. आपण अजून अजून महाराजांची सेवा, आपण भगवंताची सेवाही करायला हवी. म्हणजे तुम्ही ज्या इष्ट देवतांची सेवा करत असाल त्या देवतांची सेवा एकनिष्ठ, निस्वार्थपूर्ण, पूर्ण समर्पित होऊन आपण सेवा करायला हवी. मग कोणी श्री गजानन महाराजांची सेवा करत असेल, कोणी श्री स्वामी समर्थांची सेवा करत असेल, कोणी साईबाबांची सेवा करत असेल, कोणी दत्तप्रभूंची सेवा करत असेल, कोणी कृष्णाची, रामाची, कुणाचीही महादेवांची तुम्ही सेवा करत असेल तर ज्या भगवंताची, इष्टदेवतांची, गुरूंची तुम्ही सेवा करत आहात ती तुम्ही एकनिष्ठतेने करा, निस्वार्थपणे करा आणि तेच गरजेचं आहे. आपण जेव्हा भक्ती मार्गावरती असतो, आपली भक्ती ही आपण एकनिष्ठ असावी, संपूर्ण समर्पण आपलं महाराजांच्या चरणाशी हवं, आपल्या आवडत्या भगवंताच्या चरणाशी हवं. म्हणजे आपल्याला जगाला काही दाखवायचं नाही, जगाला दाखवण्याच्या फंदात देखील पडू नये आणि कुणाचं काय चालू आहे किंवा कुणाचं काय चालू नाही आहे याबद्दलचा विचार करण्याची देखील गरज नाही. आपल्याला माहिती आहे की आपण आपलं जे ध्येय ठरवलेलं आहे किंवा आपण ज्या गोष्टीचा विचार केलेला आहे त्या मार्गावरतीच आपण व्यवस्थित चाल चालायला हवं. आपण अर्थात प्रापंचिक आहोत तर आपल्याला प्रापंचिक गोष्टी सांभाळत आपल्याला भगवंत भक्तीही करावी लागणार आहे. म्हणजे असं नाही की ज्यांनी प्रपंच केला, प्रपंच सांभाळला त्यांनी त्यांना भगवंताची प्राप्ती झाली नाही. प्रत्येक जण ज्यांना भगवंताची प्राप्ती झालेली आहे ते सगळेजण प्रापंचिकच होते. म्हणजे असे आपण अनेक नामदेव महाराज प्रापंचिक होते, त्यांचाही प्रपंच होता, संसार होता, मुलं होती, बायका होते, तुकाराम महाराज होते, त्यासोबतच सखुबाई होती. हे सगळं हे जे होते हे सगळे संसारामध्येच होते. संसार करता करताच त्यांनी भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे, प्रपंच करता करताच त्यांनी परमार्थ गाठलेला आहे. त्यामुळे आपल्याला ह्या जबाबदाऱ्या सांभाळत सांभाळतच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. परंतु त्यामध्ये आपला एकनिष्ठ भाव, आपला समर्पित भाव आपल्याला गरजेचा आहे. म्हणजे कलियुगामध्ये सांसारिक माणसासाठी सर्वश्रेष्ठ हे नामस्मरण सांगितलं आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त नामस्मरण करावं. नामस्मरणावरती मी देखील खूप व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले आहे की तुम्ही चालता बोलता नामस्मरण करा, माळीवरती नामस्मरण करा. त्यासोबतच आपल्याला आपले कर्म चांगले ठेवणे गरजेचं आहे. कर्म खूप चांगले आपले असणे गरजेचं आहे. कर्म म्हणजेच काय की आपल्याकडून कुणाचं मन दुखलं जाणार नाही, आपल्याकडून कुणाला काही त्रास होणार नाही. आपण आपले जे कर्म करत आहोत त्यामध्ये आपण छलकपट असं आपल्या कर्मामध्ये छलकपट असायला नको. म्हणजे कुणाचं काही वाईट होते का किंवा विपरीत परिस्थिती आपण त्याच्या जीवनामध्ये निर्माण करतो का, या गोष्टीपासून आपण दूर राहावं. आपण अध्यात्म करत आहोत, आपण भक्ती मार्गावरती आहोत, तर मग आपण ह्या सगळ्या गोष्टी, कुणाची चुगली असो, निंदा नालस्ती असो, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या मनातून ह्या विषय विषय हे दूर सारायला हवे. तेव्हाच आपण महाराजांच्या चरणाच्या जवळ जाणार आहोत. म्हणजे काय होतं की जेव्हा आपण जास्तीत जास्त आपण शांत राहण्याचा, मौन राहण्याचा, कमी बोलण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे आता मौन राहणं तर शक्य नाही, कारण की आपल्या घरामध्ये आपल्याला बोलावं लागते. मुलं असतात, मुलांवरती ओरडल्याशिवाय, मुलांना सांगितल्याशिवाय, दहा गोष्टी एक गोष्ट दहा वेळेस त्यांना सांगितल्याशिवाय त्यांना समजत नाही. जोपर्यंत मुलं लहान आहेत किंवा आपला प्रपंचाचा गाडा असाच आहे की आपल्याला बोलावं लागते. परंतु जेव्हा आपण एकटं असू, जेव्हा आपल्याला शांतता मिळेल, भलेही अर्धा तास मिळो, एक तास मिळो, त्यामध्ये आपण शांत राहण्याचा प्रयत्न करायचा. त्यामध्ये आपण जास्तीत जास्त नामस्मरण करण्याचा, ग्रंथ वाचण्याचा प्रयत्न करायचा. ग्रंथ तुम्ही सगळे वाचत चला. ग्रंथ श्री गजानन महाराजांचं ग्रंथाचं, श्री गजानन विजय ग्रंथाचं आपण पारायण करत आहोत, त्यासोबतच आपण जे अजून ग्रंथ आहेत ते देखील आपण वाचायला हवे. आपण संतांचे चरित्र देखील वाचायला हवे. त्यामुळेच आपली भक्ती ही पुष्ट व्हायला सुरुवात होते. म्हणजे आपण जेवढं जेवढं आपण आध्यात्मिक वातावरणामध्ये राहू, जेवढं जेवढं आपण ग्रंथाचं वाचन करू, जेवढे जेवढं आपण सगळे ग्रंथ वाचत चालू, तेवढी तेवढी आपली भक्ती अजून जास्त पुष्ट व्हायला सुरुवात होते. म्हणजे आपल्याला जरी महाराजांच्या चरणाची भक्ती करायची आहे, आपण सगळे ग्रंथ वाचले तरी सुद्धा आपल्याला महाराजांच्या चरणाचीच प्राप्ती होणार आहे. आपण जास्तीत जास्त आपण महाराजांच्या जवळ जाणार आहोत. महाराज आपल्याला त्यांचा हात देणार आहेत, बोट देणार आहेत आणि आपण ते धरूनच आपण वरची पायरी चढणार आहोत. त्यामुळे आपण सगळे ग्रंथ वाचावे, महाराजांची भक्ती करावी, त्यासोबतच नामस्मरण देखील करावं आणि आपले कर्म चांगले ठेवण्याचा प्रयत्न करावा. आपण आता असं आपल्या मनामध्ये कधी कधी येते की अरे हा हा तर काही करत नाही, किंवा कुणी कोणी बिलकुल नास्तिक असतात, म्हणजे त्यांचा आणि भगवंताचा काही संबंध नसतो, त्यांचा आणि भक्तीचा काही संबंध नसतो, अध्यात्माचा काही संबंध नसतो. म्हणजे मी असे देखील लोक बघते की एक पेजसुद्धा त्यांना ग्रंथाचं वाचायला कठीण जाते, ते वाचू शकत नाही. परंतु ग्रंथ हे आपल्या जीवनाचा आधार आहेत. ग्रंथ जर का आपण वाचले नाही, म्हणजे आपले ऋषीमुनींनी जे काही ग्रंथ लिहून ठेवले आहेत, जे काही लिहून ठेवले आहे ते अतिशय तंतोतंत खरं आपल्या लाईफमध्ये फिट होते. आणि जेव्हा आपण ग्रंथाचा आधार घेतो, जेव्हा आपण ते ग्रंथ वाचायला सुरुवात करतो, तेव्हा आपल्याला कळते की खरंच आपल्याला अध्यात्माच्या मार्गावरती चालणं असो किंवा आपल्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टी असो, आपल्याला कसा कसं कसं जीवन जगायचं आहे, आपल्याला कसा परमार्थ साधायचा आहे, त्या सगळ्या गोष्टीतूनच आपल्याला कळणार आहे. त्यामुळे आपण ग्रंथ वाचावे, जे ज्या गोष्टीतून आपल्याला नॉलेज मिळत असेल त्या सगळ्या गोष्टी आपण वाचाव्या, कारण ते गरजेचं आहे आपल्या जीवन जगण्यासाठी आणि आपल्याला आपल्या अध्यात्माची उन्नती करण्यासाठी देखील. तर अशा लोक आपण जेव्हा बघतो की त्यांचा काही संबंध नाही, पण त्यांच्या जीवनामध्ये सगळं काही सगळं सुरळीत चाललेलं असते, तर ते यासाठी असते की भगवंत म्हणतो की तू तू श्रेष्ठ समजतो ना, तू सगळं काही करू शकतो ना, तू तुझं बघत बस. मग त्यामध्ये भगवंत काही हस्तक्षेप करत नाही. अजून जन्मोजन्म त्यांना त्या सगळ्या गोष्टी भोगायच्या आहेत. सध्या भौतिक सुख भोगायचं आहे, मग त्यांना थोडंसं जे काही त्यांचे प्रारब्धाचे संचित क्रियमान जे काही असेल ते प्रारब्धाचे भोग भोगायचे आहे. असं करत करत त्यांना पूर्ण चौऱ्याऐंशी लाख लक्ष योनी फिरायचे असते. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये काहीही चेंजेस आपल्याला दिसत नाही किंवा त्यांचं जीवन हे अतिशय सुख समाधानाने चाललेलं असते, त्यांच्या जीवनामध्ये काही अडचण नसते. परंतु एक गोष्ट तुम्हाला मी सांगते की जेव्हा आपल्या जीवनामध्ये काही अडचणी आहेत, अडचणी चालू आहेत, आपल्याला खूप विपरीत परिस्थिती आपल्यासमोर निर्माण होत आहे, आपल्याला खूप चॅलेंजेस फेस करावे लागत आहेत, त्यावेळी समजावं की महाराज आपल्यावरती राजी आहेत, महाराजांचं लक्ष आपल्यावरती आहे आणि ते ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर निर्माण करत आहेत, आपल्यासोबत ह्या गोष्टी घडत आहे. आणि जेव्हा महाराज राजी असतात तेव्हा आपल्याला जर का एखाद्या काट्यावरून जरी चालायचं काम पडलं किंवा एखाद्या काय म्हणतो आपण धगधगते जे हे असतात, कोळसे असतात, त्याच्यावरून जरी चालायचं काम पडलं तरी सुद्धा आरामात चालावं. कारण की एवढा विश्वास मनामध्ये असावा की महाराज मला सांभाळणार आहेत, महाराज माझ्या पायाला काटा रुतू देणार नाही किंवा महाराज माझ्या पायाला चटकासुद्धा लागू देणार नाही. आणि त्या याच्यावरती आपण त्या रस्त्यावरती आपण त्या मार्गावरती निमूटपणे चालावं, तेव्हाच आपल्याला महाराजांच्या चरणाची प्राप्ती होणार आहे. आणि जेव्हा आपण अध्यात्ममध्ये असतो, जेव्हा आपण अध्यात्माच्या मार्गावरती चालतो, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडणार आहेत हे आपण स्वतःला समजून घ्यावं, त्या गोष्टी एक्सेप्ट कराव्या आणि चालावं. कारण की ज्या महाराजांची प्राप्ती करून घ्यायची असेल, त्यांच्या चरणाची प्राप्ती करून घ्यायची असेल, भगवंताची प्राप्ती जर का आपल्याला करून घ्यायची असेल तर मग या निखाऱ्यावरती आपल्याला चालावंच लागणार आहे. आणि प्रारब्धामध्ये जे आहे ते होणारच आहे. फक्त एवढंच आहे की जेव्हा आपण भक्ती करतो, आपण भक्ती मार्गावरती असतो, आपण आध्यात्मिक मार्गावरती असतो, तेव्हा महाराज आपल्याला नक्की सांभाळतात, आपल्याला त्याची जाणीव होऊ देत नाही. आपल्याला ते काटे देखील फुलासारखे भासतात, ते अंगारे देखील आपल्याला अतिशय थंड मऊ फुलासारखे भासतात. त्यामुळे आपण भगवंत भक्ती ही एकनिष्ठतेने करावी, समर्पित होऊन करावी आणि महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून. मी तुम्हाला नेहमी करता सांगते की तुमचा जर का स्वतःवरती शंभर टक्के विश्वास असेल तर तुम्ही महाराजांवरती एकशे एक टक्का विश्वास ठेवा आणि महाराजांच्या चरणाशी समर्पित होऊन भक्ती करा, महाराजांच्या चरणाची शरणागती पत्करा, तेव्हाच आपल्याला महाराजांची प्राप्ती होणार आहे. आणि कधीच विचार करू नका की माझ्या जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मलाच का भोगाव्या लागत आहे. मी जर का भक्ती करत आहे, तुम्ही भक्तीच्या अतिशय योग्य मार्गावरती आहात, तुम्ही महाराजांच्या प्राप्तीच्या अतिशय योग्य मार्गावरती आहात आणि महाराज तुमच्यावरती राजी आहेत, त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी जीवनामध्ये घडत आहेत. तर महाराज आपल्यावरती राजी आहेत आणि महाराज आपल्या जीवनाचं कल्याण नक्की करणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.